महात्मा गांधी यांच्या जीवनाविषयी जर आपल्याला माहिती आवश्यक असेल तर या व्हिडिओमध्ये आपल्याला त्या पद्धतीची माहिती पुरवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. माझ्यामार्फत तुम्हाला महात्मा गांधीच्या जीवन प्रवासाबद्दल सखोल माहिती देण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. महात्मा गांधी यांच्याविषयी कोणाला जरी सखोल माहिती आवश्यक असेल, त्यांच्या जीवनावर कोणाला भाषण द्यायचे असेल तर त्यांनी कशा पद्धतीचं भाषण द्यायला पाहिजे या पद्धतीची पूर्ण तयारी करण्यासाठी मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. महात्मा गांधीच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या सर्व गोष्टीचा ओझरता उल्लेख आपल्यासमोर करण्याचा प्रयत्न माझा राहील. महात्मा गांधी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये जे काही चळवळी केलेल्या आहेत त्याच्याबद्दलचा उल्लेखसुद्धा तुम्हाला या ठिकाणी आढळेल. महात्मा गांधीच्या जीवनावर आपल्याला बोलताना सर्वप्रथम जे काही सुरुवात करावी लागणार आहे ती म्हणजे त्यांच्या जीवन प्रवासापासून. महात्मा गांधीने जे काही आपला संघर्ष जन आंदोलन केले आहे त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला त्यांचा जन्म केव्हा झाला, त्यांचे वडील कोण होते, त्यांची आई कोण होती, त्यांच्या पत्नीचं नाव काय होतं याबद्दलची माहितीच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यांनी शिक्षण कुठं घेतलं, त्यांनी दक्षिण आफ्रिकामध्ये काय काम केलं आणि भारतात परत आल्यानंतर त्यांनी कुठल्या पद्धतीचे जन आंदोलन छेडलं या पद्धतीचे तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून सखोलपणा माहिती मिळणार आहे.
महात्मा गांधीचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरमध्ये गुजरातमधील पोरबंदर येथे झालेला आहे. त्यांच्या वडिलांचं नाव करमचंद्र गांधी, त्यांच्या आईचं नाव कमलाबेन, त्यांच्या बीबी त्यांच्या पत्नीचं नाव कस्तुरबा गांधी. त्यांचं शिक्षण गुजरातमध्ये गुजराती भाषेमध्ये झालं. पुन्हा त्याने इंग्लंडमध्ये जाऊन त्याने बॅरिस्टरची पदवी मिळवली आणि पदवी मिळवल्यानंतर पुन्हा ते भारतामध्ये आल्यानंतर अठराशे त्र्याण्णवमध्ये अब्दुल भाई यांच्या दक्षिण आफ्रिकामध्ये घरगुती प्रॉपर्टीच्या वादामध्ये केस लढवण्यासाठी ते दक्षिण आफ्रिकेमध्ये गेले आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ज्या पद्धतीचं तिथं काळा गोरा जे वर्णभेद होता त्याच्याबद्दल जे काही जन आंदोलन छेडलं आणि त्या ठिकाणी अनेक आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला. तिथल्या भारतीय लोकांना न्याय देण्याचं काम सुद्धा महात्मा गांधीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीचं आंदोलन छेडले, तिथल्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं आणि नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरामध्ये भारतामध्ये जेव्हा परत आले आणि भारतामध्ये परत आल्यानंतर त्यांनी पूर्ण भारतभर प्रवास केला आणि भारताची माहिती घेतली आणि त्या काळामध्येच नीळ शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी चंपारण्य येथे आंदोलन चालू होतं आणि त्या ठिकाणी राजीव शुक्लाच्या म्हणण्यावरून त्या आंदोलनामध्ये महात्मा गांधींनी सहभाग घेतला आणि त्या आंदोलनाला त्याने तिथं यशस्वीपणे हाताळलं. तिथल्या शेतकऱ्याला ब्रिटिश सरकारला नमवून त्यांना न्याय देण्याचं काम सुद्धा त्याने त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर त्याने साराभाई यांच्या कंपनीचा कामगाराचं जे आंदोलन होतं, प्लेगच्या काळामध्ये त्यांना वीस रुपये वाढून भेटले होते. त्यामध्येच पुन्हा प्लेग कमी झाल्यानंतर तिथल्या कामगारांचं म्हणणं होतं की आम्हाला हा पगार असाच वाढून पाहिजे. त्यासाठी तिथल्या कामगारांनी महात्मा गांधींच्या म्हणण्यावरती आंदोलन छेडलं आणि त्या आंदोलनाला सुद्धा तिथल्या कर्मचाऱ्याला पस्तीस टक्के पगार वाढ भेटला.
आणि त्यानंतर त्यांनी जे काही दलितांचे मशिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये लंडन येथे जे काही दलितांची बाजू मांडली, दलिताला स्वतंत्र राज्याची मागणी केली आणि तिथल्या ब्रिटिश शासनाने ती मान्यता मान्य केल्यानंतर महात्मा गांधींनी पुणे येथील येरवडा जेलमध्ये आमर उपोषणाला बसले आणि त्या ठिकाणी महात्मा गांधीची परिस्थिती खालावत असताना कस्तुरबा गांधींनी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन भेटले आणि त्यांना विनंती केली की माझी नाक माझ्या कुंकवांना वाचून घ्या. तेव्हा पुणे करार झाला आणि त्या ठिकाणी ठरल्या गेलं की दलितांना नोकरीमध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि राजकारणामध्ये स्वतंत्र आरक्षण दिल्या जाईल. म्हणून त्या कराराला पुणे करार असे सुद्धा म्हटल्या जाते. याचा सुद्धा आपल्याला भाषणामध्ये उल्लेख करावा लागेल. महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला, तिथे दांडी यात्रा काढली. साबरमती पासून त्यांनी दांडीपर्यंतची यात्रा काढली. त्याच्या त्यांच्यासोबत हजार साठ हजार लोक त्या आंदोलनामध्ये होते आणि त्यांनी एक मूठ मीठ मीठ उचललं आणि त्या ठिकाणी त्यांनी ब्रिटिश शासनाला नमवलं. एकोणीसशे बेचाळीसमध्ये महात्मा गांधीजींनी इथल्या तरुणांना आव्हान दिलं आणि ब्रिटिश सरकारला सांगितलं, चले जाओ, भारत सोडण्यास त्यांना सांगितलं आणि अनेक तरुण स्वातंत्र्यामध्ये सहभागी मिळवले. आणि सहभाग मिळवल्यानंतर जून महिन्यामध्ये बॅरिस्टर जिनाने एकोणीसशे सत्तेचाळीसला म्हटले की आम्हाला स्वतंत्र मुस्लिमांना राज्य हवं आहे आणि ब्रिटिश शासनाने त्यांची मान्यता मान्य केली. त्यामुळे महात्मा गांधी फार खचून गेले. त्यांना अखंड हिंदुस्थानाची गरज होती. मात्र जिनाने त्यांची ती बाजू मांडून स्वतंत्र मुस्लिमासाठी राज्य मागून घेऊन पाकिस्तान चौदा ऑगस्ट रोजी निर्माण झाला आणि भारत हा पंधरा ऑगस्ट रोजी स्व स्वतंत्र झाला. आणि स्वतंत्र भारताच्या नंतर जेव्हा देशाचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू झाले आणि त्यानंतर भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिण्यास सुरुवात केली. भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद झाले, सरदार वल्लभभाई पटेल देशाचे गृहमंत्री झाले. त्यानंतर तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जात असताना महात्मा गांधी यांच्यावर नथुराम गोडसे नामक व्यक्तीने त्यांच्यावर गोळी झाडून हमला केला आणि त्यामध्ये त्यांची हत्या झाली आणि ते मरण पावले. या महान महात्म्याला, त्यांच्या विचाराला कसं काय वाटलं, त्यांना मी अभिवादन करतो. माझे विचार महात्मा गांधीविषयी तुम्हाला सांगितलेले कसे वाटले याच्यावर तुम्ही कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. मी तुम्हाला अशी विनंती करतो आणि माझी माहितीबद्दल इथंच थांबतो.